नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण साचवलेल्या साईपासून तूप बनवणार आहोत. ही साय माझी रोजची साचवलेली साय नाही आहे, 3-4 दिवसातून एकदा अशी ही साय साचवलेली आहे. ह्या साईला साचवून जवळपास 20 एक दिवस झाले आहे, पण मी तिला फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे तिला कुठल्याही प्रकारचा वास नाही किंवा पिवळेपणा देखील नाही. आता ही साय मी फ्रीजरमधून काढून घेऊन त्याच्यामध्ये 3-4 चम्मच दही टाकून घेत आहे. साय छान हलवून झाली आहे. आता एक दिवस त्याला तसंच झाकून ठेवून देऊ. दुसऱ्या दिवशी आपली साय छान मऊ झालेली आहे. आता तिला एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेत आहे. साय आपल्याला छान हलवता येईल आणि ती अजून मऊ देखील होईल यासाठी त्यामध्ये थोडेसे कोमट पाणी घालून घ्यायचे. पहा, साय आता आपल्याला छानपैकी हलवता येत आहे. साय छान 3-4 मिनटं हलवल्यानंतर बरोबर त्याला लोणी सुटते आणि ते गोळा व्हायला लागते. आता यामध्ये आपण अर्धा टीस्पून व्हिनेगर टाकून घेत आहोत. नंतर पुन्हा यामध्ये थोडेसे कोमट पाणी टाकून घेत आहोत. आता छानपैकी परत साईला हलवून घ्यायचे. आता पहा, व्हिनेगर टाकून हलवल्यानंतर लोण्याचे छान मोठे मोठे गोळे दिसायला लागतात. कढईत आता मी थोडेसे चिल्ड पाणी टाकून घेत आहे आणि साईमध्ये बर्फाचे तुकडे घालून घेत आहे. बर्फाचे तुकडे टाकल्यामुळे लोणी हे पटापट गोळा होण्यास मदत होते. तुम्ही पाहू शकता, छान लोणी गोळा झालेले आहे. पहा, किती छान लोणी तयार झालेले आहे. आता हे गोळा झालेले लोणी मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. दुसऱ्या भांड्यात काढलेले हे लोणी आपण आता 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. लोणी आपले छान धुवून झालेले आहे. आता त्यातून तूप काढण्यासाठी आपण त्याला गॅसवर ठेवलेले आहे. तसेच ज्या भांड्यातून आपण लोणी काढले होते ते देखील आपण गॅसवर गरम करायला ठेवलेले आहे. लोणी जसे गरम होते तसे आपल्याला त्याला 2-2 3-3 मिनिटांनी हलवत राहायचे आहे, नाहीतर ते एकदम उतू जाते. जोपर्यंत लोण्याला पूर्ण उकळी येत नाही तोपर्यंत लोणी हलवत राहायचे आहे. एकदा की कढईतल्या लोण्याला उकळी आली की ते मंद आचेवर तसेच शिजू द्यायचे, मग ते उतू जात नाही. लोणी काढलेल्या पातेल्यामध्ये जे ताक शिल्लक राहिले ते देखील आपण गरम करून घेतले. त्यापासून बघा पनीर तयार झालेले आहे. ते आता आपण गाळून घेऊयात.
पहा, गाळून घेतलेले पनीर जवळपास एक वाटी तयार झालेले आहे. आता आपण ते गरम करून घेत आहोत. पनीर छान गरम करून घेतले म्हणजे त्यातील जो पाण्याचा अंश असेल तो पूर्णपणे निघून जाईल. एक 2 ते 3 मिनटं पनीर गरम केल्यानंतर त्यामध्ये मी 2 टेबलस्पून साखर टाकून घेत आहे. पहा, साखर पूर्ण विरघळली आहे आणि पनीर थोडे कॅरमलाइज देखील झालेले आहे. पनीर आपले तयार झाले आहे. आता एका वाटीला तूप लावून ते सेट करायसाठी काढून घेते. पहा, एका बाजूला आपले तूप देखील तयार होत आहे. एकाच साईपासून आपले तूप देखील तयार होते आणि आपल्याला कलाकंदसारखी मिठाई देखील तयार होते, म्हणजे अजिबातच काही वाया जात नाही. आता प्रत्येक वेळेस तूप काढल्यानंतर कलाकंद मिठाई देखील आपली आपोआप तयार होत जाणार. इथे आपले तूप देखील तयार झालेले आहे. मी तूप जरा थोडं जास्तच कडवते म्हणजे त्याला फारच छान वास येतो. अगदी गुलाबजामुनसारखा तुपाला वास येतो आणि तूप पण अगदी रवेदार तयार होते. पहा, आपले तूप तयार झालेले आहे आणि इथे काढलेल्या पनीरपासून आपली कलाकंद ही मिठाई देखील तयार झालेली आहे. ही मिठाई चवीला अतिशय छान लागते, अजिबात आंबटपणा यामध्ये नसतो. अशी ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. एकाच साईपासून आपण तूप आणि मिठाई दोन्ही तयार केली. प्रत्येक वेळेस आता तूप आणि मिठाई ह्या दोन्ही गोष्टी तयार होतील. तूप आपले तयार झालेले आहे. आता आपण ते गाळून घेऊ. जवळपास आपले अर्धा किलो तूप तयार होते. अशा प्रकारे एकाच साईपासून साजूक तूप आणि कलाकंद मिठाई आपल्याला ह्या दोन्ही पण गोष्टी मिळतील. पाहू शकता तुम्ही किती दाणेदार तूप तयार झालेलं आहे. अशी ही रेसिपी आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.